आणि आता सविस्तर वृत्त. यवतमाळ शहरातील अतिक्रमणाच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी असल्याची दखल घेत लोकशाही दिनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी महानगरपालिकेला अतिक्रमण काढण्याचे निर्देश दिले होते. या आदेशानंतर आता महापालिका अतिक्रमण हटाव मोहीम राबवणार आहे.
शहरातील आर्णी, पांढरकवडा, दारव्हा, धामणगाव मार्गासह अंतर्गत अतिक्रमण सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलंय. या अतिक्रमणामुळे दैनंदिन छोटे मोठे अपघात घडत आहे. या अपघातामुळे अनेकांना दुखापती सहन कराव्या लागत असून काही जणांना कायमचं अपंगत्व आलं आहे. यामुळे अतिक्रमण काढावं अशी मागणी लोकशाही दिनात मोठ्या प्रमाणात झाल्या होत्या. या तक्रारींची दखल घेत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी अतिक्रमण काढण्याचे निर्देश नगरपालिका प्रशासनाला दिले होते. त्यानुसार मुख्याधिकारी दादाराव डोल्हारकर यांनी पालिकेतील अधिकाऱ्यांवर जबाबदारी सोपवली आहे. शुक्रवारी पत्र निर्गमित करण्यात आलं. यात यात प्रामुख्यानं अतिक्रमणधारकांना नोटीस बजावणे, पोलीस बंदोबस्त, वीज पुरवठा खंडित करणे, आवश्यक साहित्य उपलब्ध करून देण्याबाबत सूचित केले आहे.